Good morning. तर आज मी ऑर्डरला चालली होती बदलापूरला. प्रथम तर मी तिकीट काढली, त्यानंतर मग ट्रेन पकडली. ट्रेन पकडून मी सरळ निघाली माझ्या फ्रेंडला भेटायला. खूप दिवसांनी भेटल्यामुळं गप्पा गोष्टी होता होता आम्ही निघालो वेन्यूवरती. तिथे पोचल्यानंतर मग तिथे मला ही बेला दिसली, खूप छान होती बेला. नंतर आम्ही व्हॅनिटी सेट करून घेतली आणि मग हाय हॅलो करताना मला प्रीतीला रेडी करून द्यायचं होतं. तिचं फंक्शन होतं समथिंग 4चं, तर मी लवकरच गेलेली आणि 1.5 तासामध्ये तिला रेडी केलं आणि तिला लुक एवढा आवडला. ती खूप, तिला पहिल्यापासून माझ्याकडूनच मेकअप करायचं होतं आणि मी ऑर्डर घेतली तिची. क्रिशाला टाकून जाणं थोडंसं अवघडच जातं, कारण आता ती राहत नाही घरामध्ये. त्याच्यानंतर डेकोरेशन बघितलं, खूप सुंदर डेकोरेशन होतं आणि ती मेकअपची नुसती तारीफच करत होती, कारण तिला वेल सेटल लुक हवं होता. आणि मग त्यानंतर मी निघाले घरी यायला. घरी येता येता बघते तर ट्रेन मिस झाली. मग आम्ही निघालो आणि बदलापूरला थांबले. नंतर मग घरी आली, क्रिशाला भेटले. क्रिशाला थोडंसं बाहेर घेऊन गेले आणि क्रिशासोबत फिरून आल्यानंतर असं माझा दिवस पूर्ण झाला. बाय.